नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मी घेऊन आलो खास तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हीसुद्धा न स्किप करता कंटिन्यू हा व्हिडिओ पाहाल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की कराल मित्रांनो, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नवनवीन इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहायला मिळेल किंवा वेगवेगळ्या व्हरायटीच्या कोंबड्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील मित्रांनो. आणि बऱ्यापैकी शंकेचं निरसन पण मला जितक्या गोष्टी कळतात, मला जेवढ्या गोष्टी माहीत आहेत त्या गोष्टीकडून तुम्हालाही तुमच्या शंकेचं निरसन होईल या गोष्टीची 100% या चॅनलवर तुम्हाला खात्री मिळेल. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि चला आता चालू करूया आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, आपले पक्षी तुम्हाला माहीतच आहे 2.75 महिन्याचे झालेले आहेत आणि 26 तारखेला ह्या पक्ष्यांना 3 महिने कंप्लीट होतीलच. पण लवकरात लवकर आपण निर्णय घेणार आहोत, म्हणजे यांना आपल्या घरी ठेवायचं आहे का विकायचं आहे, हा निर्णय आणखीन झालेला नाही मित्रांनो. बघू, थोडंसं पिंजरा पण घ्यायचं चाललं आहे का तर खूप सुंदर क्वालिटीच्या कोंबड्या आहेत किंवा कोंबडेसुद्धा आहेत आणि यांना जर अजून मी 2-3 महिने ठेवले तर मला खूप चांगला प्रॉफिट होणार आहे मित्रांनो, बऱ्यापैकी चांगले पैसे येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट असंही आहे की सध्या खाद्य संपलेलं आहे, ह्यांचं जे फीड होतं ते फीड संपलेलं आहे मित्रांनो आणि सध्या पैशाची चणचण आहे, त्यामुळे फीड मी आणू शकत नाही. आणि असंही वाटतं की यार मग ह्यांना थोड्या पक्ष्यांना विकून टाकलं तर बरं होईल, म्हणजे आपला खाद्याचा खर्चही वाचेल आणि यांना जास्त खाद्यही लागणार नाही, असा विषय चालला आहे. बघू आता काय होतं आहे. अपडेट तर मी तुम्हाला देतच असतो, कंटिन्यू व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट मी तुम्हाला देत असतो. पण मित्रांनो खाद्य संपलं आहे, मग ह्यांना काहीतरी खाद्य देऊया, त्या हिशोबानं मग मी गिरणीमध्ये म्हणजे चक्की जी असते तिथून पीठ आणले, मिक्स सगळ्याचे धान्याचं असतं, म्हणजे त्यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, कुठल्या डाळी वगैरे असतील, तर या सगळ्यांचं जे पीठ आहे ते मी आणलेलं आहे मित्रांनो. आणि त्यांच्यासोबतच आपण आज त्यांना औषध पाणी करत आहोत. म्हणजे हे जे लिक्सेन पावडर आहे, प्रत्येक वेळेस मित्रांनो दर 15 दिवसाला हे लिक्सेन पावडर आपण दिलं पाहिजे 3 दिवस पाण्यामधून. तुम्ही असंही देऊ शकता, मी जसं देतो तसं, किंवा मग पिण्याच्या पाण्यामध्ये जर तुमचे पक्षी पाणी पित असतील, आता माझे तर पक्षी नालीतलं पाणी पितात मित्रांनो. आणि हे आहे ॲस्ट्रोवेट, म्हणजे हे औषध आहे मित्रांनो त्यांचं जे वेट वजन वाढण्यासाठी, अंडी वगैरे देण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, त्यांचे जे पंख असतात त्या पंखांचीही चांगली वाढ आणि शाईन येण्यासाठी पंखांना. तर आपण यामध्ये लिक्सेन पावडर म्हणजेच अँटीबायोटिकचं पावडर आणि ॲस्ट्रोवेट हे औषध, ह्या दोन गोष्टी मिक्स केल्या आहेत. म्हणजे अँटीबायोटिक का दिलं मित्रांनो, तर त्यांच्यामध्ये जर कुठला विषाणू असेल, जीवाणू असेल किंवा अजून कुठले व्हायरसेस असतील, तर त्यांचा जर प्रभाव झालेला असेल, प्रादुर्भाव झालेला असेल, तर ते कमी व्हावा प्रादुर्भाव आणि ते मरावेत यासाठी तो हे आपण औषध दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट ॲस्ट्रोवेट, त्यामुळं काय होतं मित्रांनो, अंड्याचं शेल चांगलं बनतं, त्यांना प्रोटीनची सगळी जी मात्रा आहे ती व्यवस्थित मिळते, कॅल्शियमची मात्रा ती व्यवस्थित मिळते, त्यांचं वजन वाढतं, भूक वाढते मित्रांनो, आणि व्यवस्थित प्रकारे त्यांच्या पंखांची वाढ होते, त्यांच्या बॉडीची वाढ होते या गोष्टीसाठी. आणि शाईन करता पक्षी मित्रांनो, म्हणजे पक्ष्यांच्या पंखाची जी शाईन असते ती वाढते. तर या गोष्टीसाठी हे औषध दोन आपण पाण्यातून दिलेले आहेत, पण ते पिण्याऐवजी खाण्यातून दिलेत मित्रांनो. म्हणजे कसं, प्रत्येक पक्षाला अगोदर काय करायचो आपण, सिरिंजनी औषध पाजवायचो.
म्हणजे या अगोदर मी काय करायचो, प्रत्येक पक्षाला सिरिंजने औषध पाजवायचो आणि माझ्याकडे तो पिंजरा होता, खुराडा गच्चीवरती बांधलेला जाळीचा, तर त्या जाळीच्या खुराड्यामध्ये तेलाचं जे कॅन्ड असतं ना मित्रांनो, ते अर्ध्यातून कट केलं होतं आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवायचो मी आणि त्याच्यामध्ये औषध टाकून ठेवायचो आणि दुपारच्या टायमाला ते पक्षी पाणी पीत प्यायचे आणि त्याच्यामध्येच मी ताकसुद्धा ठेवायचो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मित्रांनो. आणि एक पाईप होता PVC pipe, तर तो पाईप मी अर्ध्यातून कट केला होता आणि त्या पाईपामध्ये धान्य टाकून ठेवायचो मित्रांनो. म्हणजे फीडर आणि ड्रिंकर असं मी टाकाऊपासून टिकाऊ बनवलं होतं मित्रांनो. आणि जर तुम्हाला कोणाला हे बघायचं असेल तर माझे खूप जुने म्हणजे एक दोन वर्षाखालचे जुने खूप व्हिडिओ आहेत, खूप खाली जावं लागेल मित्रांनो, चॅनलमध्ये व्हिडिओच्या खूप खाली जावं लागेल, त्यावेळेस मला तुम्हाला माझे जुने व्हिडिओ पाहायला मिळतील, तिथे तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आयडिया येऊन जाईल मित्रांनो. तर आजीनं आता मस्तपैकी पीठ जे असतं मळून तयार केलेलं आहे आणि आता आपण बोलवणं चालू आहे मित्रांनो. तर आता बोलवूया आणि त्यांना खायला घालूया.
आव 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 आव.
या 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 या.
आव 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 आव.
तर मित्रांनो आपले पक्षी मस्त आणि खूप आवडीनं हे पीठ खात आहेत, ज्याच्यामध्ये आपण औषध टाकलेलंच आहे आणि ते औषध 100% प्रत्येक पक्षाला लागणार आहे मित्रांनो. का तर खाण्यासाठी प्रत्येकाची धांदड उडालेली असते आणि प्रत्येकजण खाण्यासाठी धडपड करत असतो आणि जरी थोडंसं जरी पीठ गेलं तरी तेवढ्या मात्रेत त्याच्या पोटामध्ये औषध जातं मित्रांनो.
आव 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 आव.
आणि प्रत्येक पक्षाला पाण्यातून पाजवण्यापेक्षा किंवा प्रत्येक पक्षाला स्वतः धरून त्याचं तोंड आ करून त्याच्या सिरिंजमध्ये पाणी औषध वगैरे घेऊन ते मध्ये त्याला पाजवण्यापेक्षा मित्रांनो ही खूप मोठी आणि खूप चांगली कन्सेप्ट
टाक सगळं, खाऊ दे पोटभर.
ते पत्रा दे.
आहे. किंवा तुम्हाला आणखीन एक दुसरी गोष्ट सांगतो मित्रांनो, धान्य काय करायचं, भिजवून ठेवायचं आणि रात्री भिजवायचे.
टाक पट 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 पट.
जर तुम्ही कधी धान्य टाकत असाल तर ते पण मी तुम्हाला सांगेन. तर तुम्ही धान्य भिजत ठेवा रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाण्यातून बाहेर काढा मित्रांनो. आणि त्यामध्ये थोडंसं अँटीबायोटिक पावडर आणि थोडीशी लिक्सेन पावडर, सॉरी लिक्सेन पावडर म्हणजेच अँटीबायोटिक आणि वायमरॉल हे थोडंसं मल्टीव्हिटॅमिन हे थोडंसं टाकून ते धान्याला लागू द्या मित्रांनो. आणि पूर्ण हाताने ते धान्य एकत्र करा, एकजीव करा, मिक्स करा आणि ते धान्य त्यांना खायला द्या.
नाही
अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला तुमचं जे औषध असतं ते सुद्धा त्या पक्ष्यांना खायला देता येतं. जर तुमचे पक्षी बाहेर फिरणार असतील आणि पाणी पित नसतील ठेवलेल्या जागचं, तर त्यावेळेस काय करायचं, धान्याला औषध लावायचं मित्रांनो आणि ते धान्य त्यांना खायला द्यायचं आणि ते 100% धान्य खातात. आणि ते जर धान्य खात नसतील तर मग हे पीठ तुम्हाला असं अशा प्रकारे मळायचं आहे आणि त्याच्यामध्ये अगोदरच पाण्यामध्ये औषधं सगळे टाकायचे आणि पीठ मळून घ्यायचं आहे आणि ते पीठ खायला द्यायचं. हे तर पीठ 100% खातीलच मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपल्या हेतूही साध्य होतील, पिलं पीठ खातील, त्यांचं पोटही भरेल आणि सोबतच औषधंसुद्धा खातील मित्रांनो. आणि औषधं खाल्ल्यानंतर ते आजारीसुद्धा पडणार नाहीत. आणि दर 15 दिवसाला तुम्ही ही ट्रिक वापरा मित्रांनो. 3 दिवस कंटिन्यू तुम्ही औषध द्या, त्यामुळे तुमचे पक्षी 100% आजारी पडणार नाहीत. आणि मी तर तुम्हाला माझा अनुभव सांगतो, मी खूप वर्ष झाले कुक्कुटपालन करतोय, एकही वर्ष एकदाही मी वॅक्सिनेशन केलेलं नाही आणि सुरुवातीपासून माझे पक्षीसुद्धा मेलेले नाहीत. हां, मग मागे हीट स्ट्रोकमुळं माझे पक्षी 1-2 पक्षी मेले होते, पण त्यानंतर पक्षी कधी मेलाच नाही मित्रांनो. CRD size झालेला पक्षी मी विदाऊट वॅक्सिनेशन त्यांना नीट केलेला आहे. हां, फक्त एवढंच की तुम्हाला लक्षणं कळली पाहिजे, त्यांची विष्ठा तुम्हाला कळली पाहिजे. तो थोडा जरी पक्षी गुंगलेला असेल तर लगेच आपल्याला कळलं पाहिजे आणि त्याच्या आवाजावरून, त्याच्या विष्ठेवरून आणि त्याला जे नेमकं काय काय सिम्पटम्स आहेत त्यावरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ते काय त्याला होते. तर बऱ्यापैकी या गोष्टी मी व्यवस्थित ऑब्झर्व करतो जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेसच आणि त्याच्यावरती लगेच औषधोपचार करतो. पण शक्यतो मित्रांनो दर 15 दिवसाला तुम्ही अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिन जर दिला तर तुमचे पक्षी आजारीच पडत नाहीत. बाहेर जरी रोग आला तरी तुमच्याकडे रोग येत नाही मित्रांनो. का तर माझ्याकडे तर रोग येत नाही, का तर आपल्याकडे दुसरे पक्षीसुद्धा नाहीत, त्यामुळे आपल्याकडे रोग पण आलेला नाही आत्तापर्यंत तरी मित्रांनो, आणि पुढेही येणार नाही याची काळजी मी घेतच आहे. वॅक्सिनेशन पण करायचा विचार आहे, पण सध्या तरी नाही मित्रांनो, बघू पुढे काय होतं काय नाही ते. तर ही ट्रिक आजची तुम्हाला कशी वाटली आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की मला द्या. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर नक्की लाईकसुद्धा करा मित्रांनो. लाईक करायला प्लीज हायगाई करू नका. तुम्ही जर लाईक केला तर हा व्हिडिओ आणखीन 4 लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही थोडीशी इन्फॉर्मेशन मिळेल मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्हाला थोडी जरी इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळत असेल किंवा थोडं जरी ज्ञान कुक्कुटपालनाबद्दल मिळत असेल तर प्लीज माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.